डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 66वा दीक्षांत समारंभ नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात संपन्न होणार आहे. कुलपती तथा राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या अध्यक्षतेखाली 5 जानेवारी रोजी हा सोहळा संपन्न होणार असून पुणे येथील राष्ट्रीय संस्था आयसरचे संचालक डॉक्टर सुनील भागवत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे.
विद्यापीठाच्या नाट्यगृहात हा सोहळा येत्या 5 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता संपन्न होणार आहे. कार्यक्रमाला अध्यक्ष आणि पाहुण्यांसह कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी, प्र कुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव प्रशांत अमृतकर, परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर BN डोळे यांच्यासह चारही विद्याशाखांचे अधिष्ठाता तसेच व्यवस्थापन परिषदेच्या सर्व सदस्यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. कुलपती तथा राज्यपाल आचार्य देवव्रत हे पहिल्यांदाच विद्यापीठात येणार आहे, तर भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था संचालक डॉक्टर सुनील भागवत प्रमुख पाहुणे म्हणून दीक्षांत भाषण देणार आहे. या दीक्षांत समारंभात ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 आणि मार्च एप्रिल 2025 या परीक्षेत उत्तीर्ण पदवीधारकांना पदव्यांचे वितरण करण्यात येणार आहे, असं परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाच्या संचालक डॉक्टर BN डोळे यांनी कळवलंय.